कुठलं युट्यूब आहे?
आपलं धेनू नावाचं हे आहे ॲप्लिकेशन, ज्याच्यावरती तुम्हाला जनावरांचा बाजार
हा, दाखवा ना मग. काय आता आमची गिरायक कमीच आहे आमच्याला, आम्हाला हेच काय जरा दाखवाया काय आपल्या म्हशी ते बसल्यापासून.
किंमत वगैरे सांगा.
हे बघा, या 9 म्हशी आहे, सरासरी 80 पासून तर 31 पर्यंत आहे. गिरायक लागल्यावर कमी जास्त होईल. हा, म्हशी चांगल्या आहे, गुजरातच्या रानच्या म्हशी आहे. माझं नाव सांगू का?
हा, सांगा, नाव सांगा, नंबर सांगा.
काळूराम वसंत ठोंबरे, रोहकल, 9850896679.
किती वर्ष झालं व्यापार?
मी मग माझा आजापासून करतोय, एवढीच होतं तेव्हा आलोय बाजारात.
तुमचे अनुभव सांगा थोडेसे काय.
अनुभव मग आता या परत अनुभव काय, आता आम्हाला मग गुजरातवरून आणतोय आम्ही म्हशी, आणले की इथं आल्यावर कुचमध्ये नीट करायच्या आणि वापायच्या.
हा, म्हणजे त्याच्यात फायद्याचं आणि तोटे काय आहे त्याच्यात थोडे नुकसान वगैरे कसं काय होतं का?
हा, नुकसान पण होते गाडीत, एक दोन म्हशी कुचमध्ये.
म्हणजे काय होतं कुठमध्ये म्हणजे?
अहो नुकसान मग याच्यात आहे ना, आता कसं असतं गाडी ते आपण गुजरातवरून 9 म्हशीची गाडी आणली, सगळ्या म्हशींमध्ये नफा होतच नाही. 2-4 म्हशी मुदलाव द्यायला लागते, 2-4 तोट्यावर द्यायच्या आणि 2-4 नफ्यावर द्यायच्या, असं असतं गुजरातचं.
म्हणजे मला कळालं नाही काय नुकसान.
अहो नुकसान म्हणजे आता तिकडून आणल्या गाडीत आपण भरल्या, त्यांना काय आणलं चढावं पाहिजे त्या म्हशी काही लागत नाही. अशा काही तिकडलं जागा बदलल्यामुळं दुधावर लागत नाही, तिकडले बाया माणसाच्या हातावर असते, आपल्या इकडे गडी दारा काढते, तिकडे बाया माणसं असते, लेडीज असते, गुजरातला लेडीज असते आणि आपल्याकडं जेंट्स असतो, त्यामुळं तो फरक होतो.
ते कशामुळे होतं दुधावर लागत नाही? हा, सांभाळण्यासाठी म्हणताय.
हा, दार काढण्यासाठी,
हा,
दूध काढण्यासाठी.
त्यावेळेस काय?